काही कामाच्या निमित्तानं तिकडे जावं लागतं आणि मग त्यासाठी आम्ही आंदोलन करून, तुम्ही काय सहजासहजी नाही दिला, आंदोलन करून आमच्यावर केसेस आहेत, मग अमन आवळे असतील, आसिफभाई असतील, आम्ही पाच सहा जणांच्यावर गुन्हे दाखल झाले त्या संदर्भात. आणि तो पादचारी मार्ग त्यांनी केला. पादचारी मार्गाचं काम भैयासाहेब इथल्या लोकल कॉन्ट्रॅक्टरने केलं. त्या लोकल कॉन्ट्रॅक्टरनं साधी तिथं फरशी सुद्धा बसवली नाही. रेलिंग पाहिजे म्हाताऱ्या माणसाला जायला, रेलिंग सुद्धा नाही जायला. आणि आत्ता एवढं आत्ता चिखलाचं साम्राज्य आहे, तिथं पाणी साठून राहतंय.
नागेशेठ रिलिंग बसवलं होतं, तुटून पडलंय खाली.
थांबा एक एक एक.
आता बोलत की.
तर ही जी दुरावस्था तुमच्या आडमोठेपणामुळे चाललेली आहे त्याचा हा उद्रेक आहे. तरी आम्ही बाहेर याचा एक्सपोज केला नाही, जरी बाहेर केला असतं तर इथं उभं राहायला जागा मिळाली नसती, एवढी मोठी जागा लोक आली असती आंदोलनासाठी. आता परवाच तुम्ही जो आदरकी फाट्यावरचा आमच्याच हद्दीतला ब्रिज बांधलाय, त्या ब्रिजवर अक्षरशः रात्री भैयासाहेब अकरा वाजता डी आर एम येणार म्हणून हे डांबर टाकायचं काम चालू करत होते. पावसात पावसात डांबर टाकतात का साहेब? पावसात डांबर टाकायचं काम यांचं चाललं होतं. म्हणजे एवढा भ्रष्टाचार आणि अनागोंदी कारभार हा रेल्वे खात्याचा चाललेला आहे. मग ते कॉन्ट्रॅक्टर करतोय का रेल्वे प्रशासन करतोय याच्या बाबतीत आपण थोडं प्रामुख्यानं प्राधान्यानं लक्ष घालावं. खासदार साहेब त्यात घालतीलच. आणि खासदार साहेबांचं खरोखर मी मनापासून कौतुक करतो की खासदार झाल्या झाल्या पहिल्यांदा आम्ही जी त्याच्यावर आवाज उठवला, आमदार साहेबांनी त्यांना मिटिंगचं आमंत्रण दिलं आणि ते आले.
आले आले पंचायती जाईल आता.
दुसरी गोष्ट, रेल्वेच्या सत गेट नंबर सत्तेचाळीस म्हणजे तुमचं आता हे रेल्वे स्टेशन समजा, रेल्वे स्टेशन ते गेट नंबर वन झालं ना,
कोण
गेले पॉईंट
लिखताय कोण?
म्हणले
गेट रेल्वे स्टेशन ते मध्ये गेट नंबर सत्तेचाळीस आहे, त्याच्या पुढे अठ्ठेचाळीस, बरोबर ना साहेब? तर त्या तिथपर्यंत जे रस्ता आहे ते तुमच्या हातीत आहे. आणि आता आमदार साहेबांचा फंड दहेगाव दहेगावला दहेगावला आसनगावला जाणारा जो मार्ग आहे आमचा, इतर मार्ग, इतर जिल्हा मार्ग म्हणतो त्याला, त्याच्यावर त्यांनी फंड टाकलाय दोन कोटी रुपये. त्याचं काम आता त्यांनी पूर्ण करत आणलंय, पण आता तुमच्याच हद्दीतलं काम राहिले आणि तिथे एवढा एवढा चिखल आहे. म्हणजे तो आम्ही रिंग रोड दिलाय शहराला जाणारा, म्हणजे सातारा सिटीला पुढं कोल्हापूरला जाणारा तो रिंग रोड काढला आम्ही. आणि त्या रिंग रोडवर जर साठ टनाच्या गाड्या जायच्या असतील तर तुम्ही चिखल करून ठेवलाय, ती गाडी कशी घालतील? मग बाजारपेठेचा ट्रॅफिक जाम, या सगळ्या गोष्टीला जबाबदार रेल्वे प्रशासन आहे. आणि ह्याची जर वाचा नाही फुटली पाहिजे साहेब, तुम्ही कराल आम्हाला त्याच्या मग तेच की.
एक एक मुद्दे सांगा. अवांतर बोलण्यापेक्षा आपल्याला काम करून घ्यायचं त्यांच्याकडून.
आणि ऐक ऐका की आता त्या मुद्दे काय ह्याच्यात त्यांना दिलेले आहेत सगळे सगळे मुद्दे त्या का रे तुम्हाला दिलं होतं रेल्वे गेटचे पादचारी गटरचे काम अर्धवट झालेले ते पूर्ण करावे.
मुद्दे सांगा. झाले का आपले मुद्दे सर?
साईड रेल्वेच्या दोन्ही साईडला
वो अभी जो दिए ना मैंने आपको, वही है सब.
अरे
आहे आहे तेच त्यांच्याच पत्रावर त्यांनी तयार करून दिले.
आणि हे हे ह्यांनी आम्हाला रेल्वेच्या रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी ह्यांना आम्हाला लिहून दिले की हे तुमचं सगळे आश्वासन पूर्ण करतो. याला झाले किती दिवस बघा. हे आपके आपके शर्मा साहब ने लिख के दिया.
नागरिकांच्या ज्या समस्या होत्या, विशेषतः अंडरपास आणि रोडची काय अपूर्ण कामं होती, मी डी आर एम साहेबांना विनंती केली होती की आपले संबंधित विभागाचे अधिकारी या ठिकाणी पाठवून देण्यासाठी, आणि त्यांनी पाठवून दिले होते. सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत. रेल्वेचे श्रीवास्तव म्हणून अधिकारी आले होते, त्यांना सगळे मुद्दे सांगितलेले आहेत, लोकांच्या भावना लोकांनी बोलून दाखवलेले आहेत आणि आम्ही काही आमदार साहेबांनी आणि मी सूचना केलेल्या आहेत आणि नक्कीच त्या गोष्टींचा लवकरात लवकर पाठपुरावा करून नागरिकांनी जे प्रश्न मांडले ते मार्गी लावण्याचं आश्वासन अधिकाऱ्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. आणि मी आणि आमदार साहेबसुद्धा वरिष्ठ पातळीवर याचा पाठपुरावा करून ज्या काही समस्या पेंडिंग आहेत त्या पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणार आहे आम्ही दोघं.
दोन दिवसापूर्वी मालवण येथे घडलेल्या प्रकाराबद्दल शिवाजी महाराजांचा जो पुतळा पडला त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल तुम्ही?
अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे मालवणला. कोणत्याही राष्ट्रपुरुषांचे, राष्ट्रमातांचे स्मारकं उभा राहत असताना तांत्रिक गोष्टी बघितल्या गेल्या पाहिजेत. सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून कसलीही काही गडबड न करता मीच भूमिपूजन करायचं आणि मीच उद्घाटन करायचं असं न करता ती वास्तू चांगली झाली पाहिजे आणि चिरकाल टिकली पाहिजे. आणि त्यातून स्मारकं कशासाठी उभी केली जाते की पुढच्या पिढीला त्यातून काहीतरी अभ्यास करता यावा आणि माहिती मिळावी यासाठी असतात. तर माझी सरकारला विनंती की अशी काही गडबड न करता चांगल्या पद्धतीनं स्मारकं उभं राहिली पाहिजेत. आणि जे कोण दोषी लोक आहेत यामध्ये, म्हणजे परमिशन देणाऱ्यांपासून सगळेजण दोषी आहेत ह्यात. कारण काय पुतळा पडतो म्हणजे कुठं तर त्याचं डिझाईन असेल, त्याचं कामाची क्वालिटी असेल, ह्या गोष्टींचं इन्स्पेक्शन कुठंच झालेलं नाही आहे आणि त्यामुळे ही घटना घडलेली आहे. तर या सगळ्या दोषींवर कारवाई झाली पाहिजे आणि या गोष्टीचा मी निषेध करतो की ज्या लोकांनी या पद्धतीचं कामकाज केलेलं आहे.
उत्तर कोरेगाव उत्तर कोरेगाव तालुक्यात आपला पहिलाच दौरा आहे. त्या उत्तर कोरेगाव तालुक्यात प्रामुख्याने बघितलं तर पाणी, त्याच पद्धतीने शेतीची काही गोष्टी आणि होणारी एम I D C याबद्दल प्रामुख्याने मुद्दे होते. काय सांगाल याबद्दल? आपल्याकडे काय ब्ल्यू प्रिंट किंवा विकासाचा काय आपला अजेंडा असेल का?
इलेक्शन कालावधीमध्ये अनेक प्रश्न उत्तर कोरेगाव भागातील माझ्या मतदारसंघात येणाऱ्या गावातील अनेक नागरिकांनी वेगळ्या वेगळ्या समस्या मांडलेल्या आहेत. त्यात प्रामुख्याने पाण्याचा जो प्रश्न आहे तो मांडलेला आहे. निश्चित या गोष्टीचं पाठपुरावा आमदार साहेब मी करणार आहे आणि जे जे कुठं माझी ताकद पणाला लावायला लागणार आहे ते उत्तर कोरेगावातील लोकांसाठी मी लावण्याचा प्रयत्न करणार आहे. सगळ्या गोष्टींचा आधी आम्ही बारकाईनं अभ्यास करतोय आणि ज्या ज्या गोष्टी होऊ शकतात त्या पूर्ण कर पाठपुरावा आमदार साहेब मी करणार आहे आणि जे जे कुठं माझी ताकद पणाला लावायला लागणार आहे ते उत्तर कोरेगावातील लोकांसाठी मी लावण्याचा प्रयत्न करणार आहे. सगळ्या गोष्टींचा आधी आम्ही बारकाईनं अभ्यास करतोय आणि ज्या ज्या गोष्टी होऊ शकतात त्या पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून खालून वरपर्यंत सगळीकडे पाठपुरावा करायचं ठरवलेलं आहे.
एक छोटासा प्रश्न, आता आपण जिथं उभं आहे तो भाग वाघ्या घेवड्याचा आगर म्हणून ओळखला जातो आणि याला जी आय मानांकन आहे. आणि आत्ताची पावसाची परिस्थिती बघितली तर त्या घेवड्याला जास्त पाऊस पण चालत नाही आणि कमी पाऊस पण चालत नाही, पण अतिवृष्टीमुळे आता घेवडा हातचा जायची वेळ आलेली आहे. आणि शासनाच्या पीक विम्याच्या धोरणामध्ये वाघ्या घेवड्याचा कुठं समावेश नाही किंवा राजमा ह्या पिकाचा समावेश नाही. त्याच्यामुळे आमच्या ह्या जे सेहेचाळीस गावातले लोक आहेत ज्यांचं उदरनिर्वाह घेवड्यावरती आहे त्या लोकांना पिकाला कुठलं संरक्षण नाही शासकीय पातळीवरती, तर त्याच्यावरती आपण पाठपुरावा
नक्की पाठपुरावा करेन. मला आज तुमच्या माध्यमातून हा प्रश्न समजलेला आहे, तर नक्कीच मी हा प्रश्न इन्शुरन्समध्ये कसा बसेल या दृष्टिकोनातून जो जो पाठपुरावा करायला लागतो, कृषी विभाग असेल, शासनाकडे असेल, तर नक्की पाठपुरावा करून ते पुढील तरी इन्शुरन्समध्ये कसा येईल हे बघेन मी. मला फक्त त्याची थोडी डिटेल माहिती द्या तुम्ही सगळे काय असेल.
आपल्या रेल्वे प्रशासनाला काय सूचना राहिल्या या संबंधितल्या सर्व प्रश्नांबद्दल आणि समस्यांबद्दल? रेल्वे प्रशासनाला आपण काय सूचना देताल या सर्व संबंधित समस्यांबद्दल?
दिलेले आहेत त्यांना सांगितलेलं आहे क्वालिटीचं काम पूर्ण करा आणि लवकरात लवकर करा. आणि ही ऐतिहासिक इमारत आहे, ही ऐतिहासिक इमारत न पाडता जुनर्वै पुनर्वैभव ब्रिटिश काळात जे बांधली गेलेली ही बिल्डिंग, याला एक वेगळा इतिहास आहे आणि इथं अनेक हिंदू चित्रपटसृष्टीतील शूटिंग झालेले आहेत, साऊथचे पण झालेले आहेत, त्यामुळे एक रोजगाराची संधी त्या माध्यमातून उपलब्ध होती. तर ऐतिहासिक ठेवण ठेवून ह्याचा विस्तार, ह्याची दुरुस्ती व्हावी अशी मी सूचना केलेली आहे अधिकाऱ्यांना.
कलर काढून टाकला. ओरिजिनल दगड दिसला पाहिजे, स्टोन दिखना चाहिए.
ते हे कॉन्ट्रॅक्टर आहेत, आता तेच बघतायत सगळं.
ते ह्यांना सा- ह्यांना सांगा की साहेब, साहेब ते रस्त्याचं सांगा, ते रस्त्याचं पलीकडचं सांगा.
तुमच्याकडे आहे का तो रस्ता?
ते
स्टेशनचे रेनोव्हेशन त्यांच्याकडे आहे.
हे क्वार्टर्स बांधले, हे क्वार्टर्स, हे सगळे क्वार्टर्स आहेत सगळे.
पलीकडचं खापरेंच्याकडे, सुरेश खापरे, ते मगाशी बोलले ना अधिकारी, त्यांच्या अंडरमध्ये कॉन्ट्रॅक्टर पलीकडचं लाईन.
आता आपण डी आर एम साहेबांपाशी जेव्हा बैठ
हा, पाखरे पाखरे पाखरे.
डी आर एम साहेबांकडे जेव्हा बैठक होईल तेव्हा करू आपण. इथं बोलून काहीच फायदा होणार नाही. ठीक आहे, ऐतिहासिक है, इनका कहना ये है ये हिस्टोरिकल बिल्डिंग है, तो इसको रिनोवेट करते वक्त तोड़ो मत.
नहीं नहीं, बिल्कुल ऐसे इसको ओरिजिनल वो फॉर्म में रखेंगे बिल्कुल.
एक ही बचा है ना अभी पुन्हा से अगर नीचे
नहीं नहीं.
कोणत्या सालचं स्टेशन असेल आपलं?
याच्यावरती उल्लेख आहे ना इथं.
एटीन.
महाबळेश्वरचा हे पण दाखवलं इथं.
त्याने लावली की साहेब तिथं.